प्रथम मी माझे आईवडील, सर्व आदरणीय गुरुवर्य, माननीय मुख्याध्यापक, पर्यवेक्षक आणि परीक्षक यांना वंदन करून मी कुमार सार्थक सागर बंडलकर, इयत्ता नववी, तुकडी ब, शाळेचे नाव श्रीमती एस डी गुनगे प्रशाला, त्रिवेणीनगर, पुणे बासष्ट. आज मी संविधान दिनाचे औचित्य साधून माझे वक्तृत्व सादरीकरण करीत आहे. नको राजशाही, नको ठोकशाही, नको राजशाही, नको ठोकशाही, संविधानाने दिली लोकशाही, संविधानाने दिली लोकशाही. ज्या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिकण्यासाठी देखील पुस्तक मिळाले नाही, त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक असे पुस्तक लिहिले की त्या पुस्तकावर आज या पूर्ण देशाचा राज्यकारभार चालतो. ते म्हणजेच आपले भारताचे संविधान. आपले भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे संविधान म्हणून ओळखले जाते. संविधान म्हणजेच काय, तर देशाच्या राज्यकारभारांचा लिखित दस्तऐवज म्हणजेच संविधान होय. आपल्या भारतीय संविधान निर्मितीला इसवी सन एकोणीसशे सेहेचाळीस पासून सुरुवात झाली. आपला स्वतंत्र भारत हा ब्रिटिशांनी तयार केलेल्या कायद्यांनुसार न चालता आपल्या भारतीयांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालावा अशी मागणी स्वतंत्र भारतीय चळवळीतील नेत्यांची होती. यामुळे एक समिती निर्माण करण्यात आली व या समितीमध्ये एकूण दोनशे नव्याण्णव सदस्य होते आणि तीच समिती म्हणजे संविधान सभा. या या समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते, तर मसुदा समितीचे अध्यक्ष हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्यांनी अहोरात्र आपल्या भारतीय समाज जीवनाचा पुरेपूर अभ्यास करून एक मसुदा तयार केला व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या याच योगदानामुळे त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून देखील संबोधले जाते. अखेरीस हा मसुदा संविधान सभेपुढे नेण्यात आला. यावर अनेक चर्चा झाल्या व शेवटी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने हा मसुदा स्वीकारला व याचमुळे सव्वीस नोव्हेंबर हा दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून या संविधानातील तरतुदींनुसार आपल्या देशाचा कारभार चालू लागला व त्या दिवसापासून आपला देश हा प्रजासत्ताक राज्य म्हणून अस्तित्वात आला. घटना अशी लिहिली, घटना अशी लिहिली की सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही. घटना अशी लिहिली की सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही, ऋण तुमचे आमच्यावरती, ऋण तुमचे आमच्यावरती या जन्मात फिटणार नाही, या जन्मात फिटणार नाही. आपल्या राज्यघटना ही लोकशाही तत्वावर अवलंबून आहे. तर लोकशासन म्हणजे काय? The democracy is the government for the people and by the people. म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवलेले शासन म्हणजेच लोकशासन.
आपल्या राज्यघटनेचा पूर्ण जगात सन्मान होतो. आणि आणि का नाही होणार सन्मान? कारण अनेक वंश, जाती, धर्म यांनी नटलेला आपला भारत देश आहे. यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या या राज्यघटनेने एक संघ केले आहे. संविधानाने आपल्याला स्वातंत्र्य बहाल केले, त्यासोबत बंधुभावाने वागण्याचा वागण्याचे शिकवण दिली व त्याचबरोबर सर्व धर्मांना एक समान आदर दिला व यामुळेच आपला आपले संविधान हे नेहमीच श्रेष्ठ राहील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी संविधान हे नुसते लिखित स्वरूपाचे दस्तऐवज नसून हे आपल्या राज्याचे तीन अंग म्हणजेच कार्यकारी मंडळ, कायदे मंडळ आणि न्याय मंडळ या तीन अंगाची शक्ती व स्थिती दर्शवते. त्याचबरोबर प्रत्येक सामान्य व्यक्तीचे अधिकारांचे संरक्षण करते. संविधान को पढ़कर, संविधान को पढ़कर मानवता को जाने, संविधान को पढ़कर मानवता को जाने, अधिकारों से जुड़े, अधिकारों से जुड़े कर्तव्यों को पहचाने, कर्तव्यों को पहचाने. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान. धन्यवाद.